नमस्कार, आता आपण आहोत खालापूरमधील युकेज रिसॉर्टमध्ये. काही वेळापूर्वीच राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आणि रायगडचे खासदार सुनील तटकरे यांनी खोपोली नगर परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार या ठिकाणी उभे आहेत, म्हणजे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर सुनील पाटील असतील किंवा नगरसेवक पदाचे जे उमेदवार निवडणूक लढत आहेत ते उमेदवार आणि पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते यांची एक बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये त्यांनी सूचना, आदेश बरंच बरंच काय काय दिलेलं आहे. कुठल्याही परिस्थितीत खोपोली नगरपालिकेवर राष्ट्रवादीचा झेंडा फडकला पाहिजे. जी परिवर्तन विकास आघाडी काम करते त्या परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून ही सत्ता आपल्या हातात आली पाहिजे, अशा पद्धतीच्या सूचना तटकरेंनी कार्यकर्त्यांना, उमेदवारांना दिल्यात. कुठल्याही पद्धतीने चुकीच्या पद्धतीने कुठलंही काम होऊ नये. जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत त्यांना किंवा खालचे जे उमेदवार आहेत नगरसेवक पदाचे, पॅनल टू पॅनल मतदान झालं पाहिजे. कुठेही छोटीशी सुद्धा चूक होता कामा नये. अगदी दक्ष राहून काळजीपूर्वक सर्वांनी काम करा. कुठल्याही पद्धतीची पद्धतीचा गाफीलपणा या ठिकाणी असता कामा नये, अशा पद्धतीच्या सूचना तटकरेंनी दिल्यात. त्यानंतर माध्यमांशी बोलताना सुद्धा तटकरे सुनील तटकरे यांनी जे काही गेल्या चार वर्षात म्हणजे नगर परिषदेचा कार्यकाळ संपल्यानंतर प्रशासकाच्या हातात कारभार गेला आणि तो कारभार जेव्हा प्रशासकाच्या हातात गेला त्यानंतर जो काही गैरव्यवहार असतील, आर्थिक जी काही गणित असतील, जी ज्या पद्धतीने गैरकारभार या चार साडेचार वर्षाच्या कार्यकाळात झाला तो जर बंद करायचा असेल, अपप्रवृत्तीच्या विरोधात हे सगळं थांबवायचं असेल, ज्या पद्धतीने दादागिरी दहशत या मतदारसंघात सुरू आहे, ज्या पद्धतीने ओरबाडण्याचं काम सुरू आहे ते थांबवायचं असेल तर आपल्याला कुठल्याही प परिस्थितीत या पालिकेवरती सत्ता आणली पाहिजे, कुठल्याही परिस्थितीत सत्ता घेतली पाहिजे, अशा प्रकारच्या सूचना कार्यकर्त्यांना दिल्या. त्यामुळे गाफील राहू नका. पुढचा जो का अर्धा दिवसाचा काळ आहे त्या अर्धा दिवसाच्या काळात मन लावून सगळ्यांनी काम करा. आपापसात जे काही म मतभेद असतील, जे काही दुरावा गैरसमज असतील ते गैरसमज मनात न ठेवता एक दिलाने एक जुटीने काम करा. मित्र जे पक्ष आहेत म्हणजे आता जे परिवर्तन विकास आघाडीच्या पद्धती माध्यमातून राष्ट्रवादी पक्ष नगराध्यक्षपदाची निवडणूक लढतोय, शेतकरी कामगार पक्ष असेल, उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल, हे दोन मित्रपक्ष सोबत आहेत. या मित्रपक्षांच्या उमेदवारांचा सुद्धा त्याच पद्धतीने त्यांना मतं कशी मिळतील, त्यांचा सन्मान कसा राखला जाईल, मित्रपक्षांचे जे काही नेते मंडळ आहेत त्यांचा सन्मान कसा राख राखला जाईल, या सगळ्या गोष्टींकडे सुद्धा बारकाईने पहा, अशा पद्धतीच्या सूचना खासदार तटकरे यांनी कार्यकर्त्यांना आणि जे काही नगर नगरसेवक पदाचे किंवा नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांना केल्या. या बैठकीला जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे स्वतः उपस्थित होते, पक्षाचे राज्याचे प्रवक्ते आणि माजी खासदार आनंद परांजपे सुद्धा उपस्थित होते, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर सुनील पाटील हे सुद्धा या बैठकीला उपस्थित होते आणि नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार, राष्ट्रवादीचे जे नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत सगळे उमेदवार या ठिकाणी उपस्थित होते. पक्षाचे शहरातील, तालुक्यातील, कर्जतमधील प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते सुद्धा या बैठकीला उपस्थित होते. युकेज रिसॉर्टमध्ये ही बैठक घेऊन खासदार सुनील तटकरे आता माथेरानकडे रवाना झालेत. माथेरानमध्ये त्यांची जाहीर सभा होणार आहे. अठ्ठावीस तारखेला विशेष म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार या मतदारसंघात येतात आणि कर्जत मतदारसंघात त्यांच्या दोन सभा होतात. पहिली सभा सहा वाजता अठ्ठावीस तारखेला कर्जतमध्ये होणार आहे आणि त्यानंतरची सभा खोपोलीमध्ये होणार असल्याचं सुद्धा या ठिकाणी खासदार सुनील तटकरे यांनी सांगितलं आणि ती सभा सुद्धा यशस्वी झाली पाहिजे यासाठी कार्यकर्त्यांनी प्रयत्न करावेत अशा सूचना देखील त्यांनी दिल्यात. विशेष म्हणजे कोणत्याही परिस्थितीत या पालिकेवर राष्ट्रवादीचा झेंडा फडकला पाहिजे यासाठी डोळ्यात तेल घालून कुठलीही बारीक सुद्धा चूक होणार नाही याची काळजी घेऊन या निवडणुकीला सामोरं जायचं आहे. जर आता आपण ही पालिका जिंकू शकलो नाही किंवा जर आता आपल्याला यश मिळालं नाही तर पुढच्या काळात आपल्याला इथं काम करणं कठीण होईल याची जाणीव सुद्धा तटकरेंनी सर्व पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांना करून दिली. त्यामुळे आपसातले हेवेदावे बाजूला ठेवून एक दिलाने एकजुटीने काम करा. जर का तुम्ही प्रामाणिकपणे एकजुटीने काम केलं तर यश फार दूर नाहीये. पक्षाची ताकद, पक्षाचं जे काही नेतृत्व आहे ते तुमच्या सोबत आहे. विकास कामांच्या बाबतीत सुद्धा त्यांनी एक उल्लेख केला की विकास कामं कशी येतील तर विकास कामासाठी निधी कसा आणायचा हे मला चांगलं माहिती आहे, त्याची तुम्ही चिंता करू नका. आणि ज्या पद्धतीने खोपोलीचा मागच्या काळात आपण विकास केला होता त्याच्यापेक्षा जास्त दुपटीने विकास निश्चितपणे केला जाईल अशी ग्वाही सुद्धा तटकरेंनी यावेळी उपस्थित सर्व कार्यकर्त्यांनी दिली. विशेष म्हणजे नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर सुनील पाटील यांना सुद्धा तुम्हाला पक्षाचं ऐकावं लागेल, पक्षाच्या ध्येय धोरणानुसार चालावं लागेल अशा पद्धतीच्या सूचना सुद्धा त्यांनी दिल्यात. विशेष म्हणजे कार्यकर्ते या बैठकीला मोठ्या संख्येने उपस्थित होते, पदाधिकारी उपस्थित होते, नगरसेवक पदाचे सगळे उमेदवार उपस्थित होते. एक प्रकारे कार्यकर्त्यांना ऊर्जा देण्याचं, एक ताकद देण्याचं आणि त्यातल्या त्यात जर का चुकीच्या पद्धतीने कोणी वागलं, म्हणजे त्यांनी एक मसळ्याचं उदाहरण दिलं की मसळ्यात ते म्हणाले होते की गद्दारी मी सहन करणार नाही, तर या निवडणुकीत कुणीही चुकीच्या पद्धतीने वागणार असेल तर ते आपण सहन करणार नाही असा एक प्रकारचा इशाराच खासदार सुनील तटकरे यांनी दिलाय. त्यामुळे थोडासा विस्कळीतपणा जो काही गेले काही दिवस राष्ट्रवादीच्या उमेदवारांच्या बाबतीत दिसत होता तो आज तटकरे साहेब सुनील तटकरे यांनी इथं बैठक घेतल्यानंतर नीटपणे सगळं नियोजन होईल आणि पुढच्या आठ दहा दिवसात वातावरण बदलेल असं चित्र या निमित्ताने निश्चितपणे तयार झालेलं आहे. आणि तटकरेंच्या उपस्थितीत राज्याचे उपमुख्यमंत्री खोपोली जाहीर सभा घेत आहेत, त्या सभेचा फायदा राष्ट्रवादीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारासह जे नगरसेवक पदाचे जे काय परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार लढत आहेत त्यांना पण होईल हे सुद्धा तितकंच खरं आहे. सुनील तटकरे आज येऊन गेलेत, कार्यकर्त्यांना कानमंत्र देऊन गेलेत. उद्याच्या भविष्यात एक दोन चार दिवसात कशा प्रकारे चित्र बदलतं हे आपल्याला पाहावं लागेल. मात्र तटकरे इथं आल्याने कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला निश्चित, अधिक जोमाने एक संघपणे कार्यकर्ते काम करतील हे सुद्धा तितकंच खरं आहे. राष्ट्रवादी आणि परिवर्तन विकास आघाडीला खोपोली जे पोषक वातावरण आहे ते आणखी पोषक करण्याचा प्रयत्न खासदार सुनील तटकरे यांनी आज खालापूरमध्ये येऊन केल्याचं आपल्याला पाहायला मिळाले.